मी Mangesh Yadgire V three organic farms आपल्या सर्वांचं स्वागत करतोय आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधतोय. Cold press oil, wood pressed oil, लाकडी घाण्यावरचं तेल या क्षेत्रामध्ये काम करत असताना वेगवेगळ्या ग्राहकांशी संवाद साधताना हे लक्षात आलं की या ओव्हरऑल विषयाबद्दल अपूर्ण माहिती आपल्यामध्ये आहे आणि बरेचसे गैरसमज सुद्धा आहेत. तर या संबंधी एक संपूर्ण विश्लेषणपूर्ण माहिती आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि फक्त लाकडी घाण्याच्या तेलाचं महत्त्व न सांगता तेल या विषयाला संपूर्ण विषय म्हणून त्याचा एक आपण एक्सप्लेनर व्हिडिओ आपल्या सर्वांशी संवाद साधण्याकरिता मी घेऊन येत आहे, ज्याचं नाव आहे गोष्ट तेलाची. गोष्ट तेलाची या सदरामध्ये तेलाचा नक्की प्रवास कसा झालाय हे आपण जाणून घेऊया. आपण जर पाहिलं तर दैनंदिन जीवनामध्ये आपण अगदी सकाळच्या नाश्त्यापासून तर संध्याकाळच्या जेवणापर्यंत जे वेगवेगळे खाद्यपदार्थ आपण सेवन करतो, खातो, त्याच्यामध्ये तुमचा नाश्ता असेल, लंच असेल, संध्याकाळचं जेवण, रात्रीचं जेवण असेल, या सर्व ठिकाणी आपल्याला तेलाचा वापर हा करावा लागतो. आणि त्याचं प्रमाण जर पाहिलं तर जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के पदार्थ जे आहेत हे आपले तेलामध्ये बनलेले असतात. म्हणजे अगदी काहीच प्रमाण आहे की जिथे आपण फक्त तुपात ते बनवतो, अदरवाईज ऑलमोस्ट तुमचा स्नॅक्स असेल किंवा नाश्ता असेल सर्वच तेलामध्ये बनतं. एवढंच नव्हे तर आपल्या खाद्यपदार्थांव्यतिरिक्त आयुर्वेदामध्ये तेलाचं महत्त्व जे सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धती असतील, जसं बस्ती आहे किंवा ऑइल पुलिंग सारख्या टेक्निक आहेत ज्याच्यामध्ये तेलाचा वापर केला जातो, ज्याच्यामध्ये शुद्ध तेलाचं खूप महत्त्व आहे. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर तेलाचं आपल्या शरीराच्या मालिशसाठी सुद्धा तेल वापरलं जाते. अगदी अंगदुखीसाठी मोहरीसारखं तेल आपण वापरतो. तर या तेलाचं महत्त्व आपल्या प्राचीन काळापासून आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आता सुद्धा तेवढंच आहे, शुद्ध तेलाचं महत्त्व. आणि मग आता अगदी तुम्ही स्वातंत्र्यानंतरच्या काळापर्यंत जरी पाहिलं तर आपण जे तेल आतापर्यंत खात आलोय त्याच्यामध्ये लाकडी घाण्यावरचं किंवा कोलू, ज्याला पूर्वी आपण कोलू म्हण कोलू घाण्यावरचं तेल म्हणायचो, तर ते तेल आपण खात आलेलो आहे, ज्याच्यामध्ये लाकडी घाणा फिरत असतो आणि त्या घाण्यामध्ये तेलबिया टाकल्या जातात, तेल काढलं जातं आणि ते पिंपात साठवून आपल्याला दिलं जातं. त्याच्यामध्ये कुठल्याही ॲडिशनल प्रक्रिया किंवा त्याला गरम करणे, हीट करणे अशा कुठल्याही प्रक्रिया न करता अगदी नॅचरल पद्धतीने ते तेल तयार होतं आणि तेच तेल आपण खात आलेलो आहे. आपण जर ओव्हरऑल त्याचं प्रमाण बघितलं तर आपल्याला अगदी हे साधारण लक्षात येईल की जोपर्यंत आपण अशा पद्धतीचे नैसर्गिक तेल खात आलेलो आहे तोपर्यंत आपल्याकडे असणाऱ्या रोगांचं प्रमाण हे अगदी मर्यादित होतं. परंतु ज्या जेव्हापासनं हे नैसर्गिक तेलाचं प्रमाण कमी होऊन आपण रिफाईंड किंवा अगदी केमिकल प्रोसेस तेलांकडे वळलो तेव्हापासनं आपल्याकडे येणाऱ्या किंवा आपल्याकडे होणाऱ्या ज्या रोगांचं प्रमाण आहे ते वाढायला लागलंय. मग ते बीपी असेल, कोलेस्ट्रॉल असेल किंवा अनेक तुमचे रक्ताचे काही दोष असतील किंवा काही डिसीज असतील, तर याचं प्रमाण त्याच्याशी साधर्म्य त्याचं आहे. तर आता महत्त्वाचं हे आहे की हे जे लाकडी घाण्यावरचं तेल किंवा कोलू किंवा कच्ची घाणीचं तेल जे म्हणतो आपण, तर हे तेल तयार कसं होतं? तर हे नैसर्गिक तेलबियांपासून होतं. मग आता हा साधारण प्रश्न आहे की नैसर्गिक तेलबिया म्हणजे काय? मुळात नैसर्गिक तेलबिया म्हणजे ह्या अशा पद्धतीच्या किंवा अशा तेलबिया आहेत की ज्या म्हणजे तुमचं अगदी शेंगदाणा घ्या, सूर्यफूल घ्या, करडई घ्या किंवा तीळ असेल, खोबरं असेल, ह्या नैसर्गिक तेलबिया आहेत. मग अगदी त्याच्यामध्ये बदाम सुद्धा आहे. तर ह्या तेलबिया अशा आहेत ज्याच्यामध्ये त्यांच्या वजनाच्या जवळपास पस्तीस ते तीस टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त तेल असतं. म्हणजे त्या तेलबियाचं जे वजन आहे त्याच्यापेक्षा त्या वजनाच्या तुलनेत तीस ते तीस टक्क्यापेक्षा जास्त तेल त्या तेलबियांमध्ये असतं. बरोबर आहे. मग ह्या तेलबिया नैसर्गिक आपण याला का म्हणतो? कारण या तेलबिया नैसर्गिकरित्या म्हणजे अगदी त्याला प्रेस करून जर आपण काढलं, म्हणजे प्रेस करून म्हणजे दाबून, मग त्याला आपण लाकडी घाण्यामध्ये जर प्रेस केलं तर त्या तेलबियांमधून तेल आपल्याला मिळतं. एवढं तेल त्या तेलबियांमध्ये असतं. म्हणजे त्याला कुठलीही केमिकल प्रक्रिया करावं लागत नाही किंवा कुठलं काही केमिकल टाकावं लागत नाही की त्या तेलबियांमधून तेल निघेल. आपण जस्ट त्याला प्रेस करून तेल काढतो. म्हणून ह्या ज्या तेलबिया आहेत याला नैसर्गिक तेलबिया म्हटलंय. म्हणजे त्याच्यामध्ये शेंगदाण्यापासून तर खोबरं, जवस, तीळ हे सर्व तेलबिया त्याच्यामध्ये आलेले आहेत. आता भारतामध्ये, भारत हा म्हणजे शेती क्षेत्रामध्ये अग्रगण्य देश आहे आणि नैसर्गिक विविधतेने नटलेला देश आहे. भारतामध्ये जवळपास पंधरापेक्षा जास्त प्रकारच्या नैसर्गिक तेलबिया आहेत आणि त्या पंधरापेक्षा जास्त तेलबियांचा उपयोग सुद्धा वेगवेगळ्या गोष्टींसाठी, खाद्यपदार्थ बनवण्यासाठी किंवा वेगवेगळ्या व्याधींवर एक औषध म्हणून सुद्धा त्या तेलांचा वापर आपले पूर्वज करत आलेले आहेत आणि त्याचा अत्यंत चांगला उपयोग नैसर्गिकरित्या आपण केलेला आहे. आता त्याच्यामध्ये